बिहार विधानसभा निवडणूकमा लोजपना ऐतिहासिक विजय. धुळामा दिलीप आप्पा साळवे यासना नेतृत्वमा पेढा भरायसन जल्लोष साजरा. बिहार विधानसभा निवडणूकमा भाजप, जेडीयू आणि केंद्रीय मंत्री असना लोक जनशक्ती पार्टी रामविलास पक्षांनी मोठं यश मिळावं. या निवडणूकमा ऐतिहासिक विजय मिळावाबद्दल धुळामा लोक जनशक्ती पार्टी यासनी मोठा आनंद उत्सव साजरा करा. धुळानी कृषी उत्पन्न बाजार समितींजोडे लोक जनशक्ती पार्टीना जिल्हा अध्यक्ष दिलीप आप्पा यासना नेतृत्वमा फटाका फोडीसन एकमेकेसले पेढा भरवा म्हणून या विजयाबद्दल.
बोलू नका म्हणजे. चला. अ, नुकत्याच संपन्न झालेल्या बिहार विधानसभाच्या निवडणुकीमध्ये महा अ, महा महायुती गठबंधन, भारतीय जनता पार्टी, लोकजनशक्ती पार्टी व जनता दल युनाय युनायटेड या एन डी ए गठबंधनाला मोठ्या प्रमाणात बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे.
बोली खानदेश मराठीसाठी संदीप त्रिभुवन, धुळे.